संजय राऊत यांनी राम मंदिरावरून देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला आहे. बाबरीचे घुमट कोसळताच जे पळून गेले हे आमचे काम नाही म्हणणारे आता छाताडाची भाषा करत आहेत. सत्तेमुळे छाताडं आता फुगली असतील तेव्हा तुमची छाताडं नक्की कुठे गेली होती असा देखील सवाल विचारला आहे. तेव्हा कुठे गेली होती तुमची छाताडं? आम्हाला अजिबात शिकू नका, सत्तेचा माज देखील दाखवू नका, रामभक्त आणि हिंदुत्व आम्हाला तर तुम्ही अजिबातच शिकू नका असा देखील जोरदार हल्लाबोल संजय राऊत यांनी केला आहे.
कोसळतात जे पळून गेले बरं का, ढुंगणाला पाय लावून. I repeat, बाबरीचे घुमट कोसळतात जे पळून गेले, ज्यांना घाम फुटला आणि जे म्हणू लागले हे आमचं काम नाही, हे आमचं कृत्य नाही, बरं का, आम्हाला माफ करा. तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी, तेव्हा तुमची हिंमत कुठे गेली होती? तेव्हा तुमची ती छाताडं कुठे गेली होती? तेव्हा ती किती इंचाची होती आम्हाला माहीत नाही. तेव्हाची छाताडं तुमची आता फुगली असतील सत्तेमुळे. सत्तेमुळे आता छप्पन इंच, अठ्ठावन्न इंच, साठ इंच आता झाली असती, पण तेव्हा तुमची छाताडं कुठे होती? मनगट सुद्धा पिचली होती आणि छाती सुद्धा पिचली होती. आम्हाला शिकवू नका हिंदुत्व, हा सत्तेचा माज आम्हाला दाखवू नका. प्रभू श्रीरामांचा आम्ही भक्त आहोत. आम्ही कोणत्याही स्वार्थाशिवाय हा लढा लढ्यामध्ये शिवसेना उतरली होती. बाळासाहेब ठाकरेंसह संपूर्ण शिवसेना त्या सहभागी होती. आणि ज्यांनी पलायन केलं मैदानातून, ज्यांनी पलायन केलं हिंदुत्वाच्या मैदानातून, त्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवण्याची गरज नाही.